त्याबरोबर या ठिकाणी पूजा झाली ना की पहिली वारी निघते. आज ही कोळी जमातीची परंपरा आहे. कोळी जमातीची परंपरा अशी की सुहासिनीला देवीचं रूप दिलं जातं आणि ह्या देवीची रूप दिल्यावर जी हिंगळा देवीची रूप दिलेली बाई, माही महिला भगिनी ही या मंदिरातनं देवीचं रूप धारण करून बाहेर पडते आणि गावाला अख्खी प्रदर्शना करते. ही एक पहिली वारी त्याला म्हणतात, पहिली फेरी असते. पण दुसरी जी फेरी असते त्यावेळेला एकूण सात सुहासिनी असतात. मग ह्या वेळेला दुसरी जी सुहासिनी असते ती काय करते तर अग्निकुंड घेऊन या मंदिरातनं निघते स्वतः देवी, आणि ही देवी निघते आणि देवीला पाहण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी हजारोच्या संख्येने इथे गर्दी केलेली असते, रस्ते पॅक असतात. ती वारी पूर्ण झाली की ते अग्निकुंड घेऊन ती देवी मंदिरात प्रवेश करते. मंदिरामध्ये अग्निकुंड जळलेला असतो, त्या अग्निकुंडामध्ये ते कुंड असतं अग्नीचं, त्यामध्ये टाकलं जातं, अग्निकुंड ज्वाला प्रचलित होतात आणि त्याच्यातनं ती देवी त्या अग्निकुंडातनं चालत देवीकडे दर्शनाला जाते आणि त्या ठिकाणी त्या देवीचं रूप पुन्हा देवीकडे जातं. असा हा गोंधळ उत्सव असतो. आजचा हा गोंधळ उत्सव रात्रभर पार पडल्यानंतर उद्या सकाळी नैवेद्य देण्याची कोळ्यांची, आदिवासींची, बहुजनांची जी परंपरा आहे तो नैवेद्य दाखविला जातो, दिला जातो. असा हा गोंधळ उत्सव आहे.
धन्यवाद काका, खूप चांगली माहिती दिली तुम्ही खूप, आणि तुम्हाला भेटून सुद्धा खूप मस्त वाटला. धन्यवाद काका.
धन्यवाद.
आणि तुमची स्माईल पण खूप गोड आहे.
आणि तुम्हाला देखील तुमचे जे चॅनल आहेत जास्तीत जास्त लोकांनी लाईक करावी, तुमचा उदो उदो करावा, देवीचा उदो उदो व्हावा आणि सर्वसामान्य माणसांचा या अशा नैसर्गिक विधी परंपरांची माहिती जनसामान्यांना व्हावी. आलात तुम्ही, तुमची देखील मी हार्दिक स्वागत करतो.
धन्यवाद काका, धन्यवाद.
धन्यवाद.